नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी समाज हिताचं पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या आरोपींची गय केली जाणार नाही कुपवाड आणि टाकळी येथे मारहाण प्रकरणातील संशयित आरोपींना अटक केली आहे त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही पोलीस अधीक्षक संदीप गुगे यांनी पत्रकारांच्या शिष्टमंडळाला दिली गेल्या दोन दिवसात दोन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याची पोलीस अधीक्षक संदीप गुगे यांनी गंभीर दखल घेतली सकाळचे कुपवाड येथील बातमीदार ऋषिकेश माणे यांना काल मध्यरात्री गुंडांच्या टोळक्याने मारहाण केली श्री माणे यांनी गणेशोत्सव मिरवणूक कायद्यांचं पालन करून झाल्या पाहिजेत अशा आशयाची बातमी प्रसिद्ध केली होती त्याचा राग मनात धरून अहिल्यानगर येथील काही तरुणांनी रविवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास अहिल्यानगर येथे गाठून श्री माणे यांना काठीने हाताने जबरी मारहाण केली यात ते गंभीर जखमी झाले या प्रकरणातील रफिक शेखसह चौघांना अटक करण्यात आली दुसऱ्या घटनेत मिरज तालुक्यातील टाकळी येथील एका मंडळाने रात्री उशिरापर्यंत मोठ्या आवाजात ध्वनिक्षेपक लावला होता तो बंद करण्यास सांगितल्याने गेलेले लोकमतचे पत्रकार संजय माळे यांनाही मारहाण करण्यात आली ही घटना शनिवारी रात्री घडली होती पोलिसांनी दोनही घटनांमधील संशयितांना तत्काळ ताब्यात घेतला या दोन्ही प्रकरणी पत्रकारांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले तसंच संशयितांवर पत्रकार संरक्षण कायद्यातील तरतुदीनुसार वाढीव गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी केली यावेळी सुभाष कराडे प्रकाश कांबळे शेखर जोशी सुरेश गुदले हनुमंत मोहिते जयसिंग कुंभार शिवराज काटकर अविनाश कोळी सचिन मोहिते विष्णू मोहिते अजित जळके धोंडीराम पाटील शशिकांत शिंदे गणेश मानस विकास सुरवशी सुरेंद्र दुपटे सोहम देवळेकर सचिन सुतार दीपक कांबळे बलराज पवार अतुल पाटील शैलेश पेटकर अमोल गुरव आदी उपस्थित होते मराठी पत्रकार संघ अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सांगली जिल्हा पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सव अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडत असताना दोन तीन दिवसांमध्ये अशा घटना घडल्या की पत्रकारांच्यावर हल्ले केले गेले टाकळीचे आमचे जे पत्रकार आहेत आणि पोलीस पाटीलसुद्धा आहेत ते संजय माने आणि कुपवाडचे सकाळचे वार्ताहर आहेत ऋषिकेश माने यांच्यावर काही लोकांनी हल्ले केले या हल्ल्याप्रकरणी जे कारण पुढं आलं ते त्यांनी ध्वनिक्षेपकाला विरोध केला नियमानुसार तुम्ही बंद करा अशी विनंती केली होती आणि त्या विनंतीमुळं काही लोकांना राग आला आणि त्यांनी या दोन्ही पत्रकारांच्यावर हल्ले केले आणि पत्रकारांच्यावर हल्ला करणं ही निषेधार्ह गोष्ट आहे कारण आम्ही पोलिसांना गणेश मंडळांना आणि एकूणच समाजव्यवस्थेला सहकार्य करण्याची भूमिका असते आणि नेहमीच समाजा उल्मुख बातम्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो मंडळांचे पदाधिकार असतील कार्यकर्ते असतील या सगळ्यांशी समन्वय ठेवण्याचं कामसुद्धा पत्रकार करत असतात त्यामुळं अशा प्रकारची हल्ल्याची घटना आम्ही खपवून घेणार नाही यापुढेसुद्धा आमचा अशा घटनांविरोधातला लढा सुरूच राहील आमचे सी न्यूजचे पत्रकार आहेत दीपक कांबळे त्यांनासुद्धा गेल्या काही दिवसांपासून धमकावण्याचे किंवा त्यांची बदनामी करण्याचे प्रयत्नसुद्धा काही लोकांकडून झाले त्याच्याविषयीसुद्धा आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे की अशा प्रकारची पत्रकारांची बदनामीही थांबवावी त्यांना धमकावण्याचे जे प्रकार आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून पोलिसांमार्फत कठोर कारवाई अशा लोकांच्या विरोधात करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे